कोल्हापुरात पुन्हा एकदा धक्कादायक सशस्त्र हल्ल्याची घटना समोर आली. फुलेवाडी नाका परिसरात वाद मिटवण्याच्या प्रयत्नात मध्यस्थी करणाऱ्या तरुणावरच जीवघेणा हल्ला झाला. या हल्ल्यात अरबाज बागवान हा गंभीर जखमी झाला असून संशयित आरोपी अक्षय ओतारीला पोलिसांनी अटक केली आहे. कोल्हापुरातील फुलेवाडी नाका परिसरात बुधवारी सायंकाळी 6:30च्या सुमारास सशस्त्र हल्ल्याची धक्कादायक घटना घडली. अक्षय ओतारी या तरुणानं अरबाज बागवानवर जीवघेणा हल्ला केल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. अक्षय ओतारी हा लक्षतीर्थ वसाहतीत राहतो, तर अरबाज बागवान हा त्याच परिसरातील रेडेकर गल्लीतील माने यांच्या घरात कुटुंबासह भाड्याने राहतो. दोघे एकमेकांच्या परिचयातील असल्याचं समोर आलंय. बुधवारी संध्याकाळी अक्षय ओतारी फुलेवाडी नाका भागातून जात असताना त्याचा एका व्यक्तीशी वाद झाला. त्यामुळे रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी झाली. त्याचवेळी अरबाज बागवान आपल्या पत्नीसह रिक्षातून मित्राच्या घरी जात होता. कोंडीमुळे अडथळा झाल्यानंतर त्यानं रिक्षातून उतरून ओतारीला रस्ता मोकळा करण्यास सांगितलं. यातून त्यांच्यात वाद वाढला आणि संतापाच्या भरात अक्षय ओतारीनं आपल्या जवळील शस्त्रानं अरबाजवर थेट हल्ला चढवला. या हल्ल्यात अरबाज बागवानच्या डोक्यावर, चेहऱ्यावर, मानेवर आणि बरगड्यांवर गंभीर जखमा झाल्या. त्याला तातडीनं CPR हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं असून अतिदक्षता विभागात त्याच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान हल्ल्यात संशयित अक्षय ओतारी देखील किरकोळ जखमी झाला आहे. घटनेची माहिती मिळताच करवीर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. CPR मध्ये अरबाज बागवान याची फिर्याद नोंदवून पोलिसांनी संशयित आरोपी अक्षय ओतारीला अटक केली. उपनिरीक्षक सपाटे यांच्या मार्गदर्शनाखाली चौकशी सुरू असून न्यायालयानं अक्षय ओतारीला 24 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाची माहिती घेत अप्पर पोलीस अधीक्षक बी धीरजकुमार बच्चू, उपाधीक्षक सुजित क्षीरसागर, पोलीस निरीक्षक किशोर शिंदे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबासाहेब सरवदे यांनी CPR हॉस्पिटलला भेट दिली. घटनेचा तपास सुरू असून नेमक्या कारणांचा शोध घेतला जात आहे.